माझ्यासाठी काय भांडायचं बाळासाहेब, मला स्वतःला राजकारणात गव्हर्नरच्या पुढचं पद मिळून गेलेलं आहे, आता काय करू, माझी अपेक्षा नाही, मला स्वतःला काय नको, परंतु हा संसार जो मांडला आहे तो विस्कटायचा प्रयत्न जो चाललेला आहे तो बाकी मी होऊन देणार नाही. हे काळ्या दगडावरची रेघ, काय होईल ते होईल, ज्याला कोणाला यायचंय तो येईल, ज्याला कोणाला जायचंय तो जाईल, परंतु तिथं एकच मी तुम्हाला सांगेन की जी वाट या लोकांनी काही लोकांनी धरलेली आहे त्यांना माझं एकच म्हणणं आहे की आम्हाला आमचं ते माहिती आहे काय आहे तिथं.
विनायक पाटलांची गोष्ट वेगळी होती.
तो एकेरी मार्ग आहे, परत यायचा मार्ग नाही आहे तिथं. विनायक पाटलांनी दुसऱ्या गटांना प्रवेश जसा घेतला तसा तो कसा राजकीय होता, त्याच्या डोक्यात राजकारणाचे विषय, राजकारणाचे परिणाम, काय करायला पाहिजे, कुठं जायला पाहिजे, प्रत्येक गावात कोणाची कशी कळे दाबायला पाहिजे, हे या गटापुरतं तर त्याला निश्चितपणे माहिती होतं. माझं 4 वर्ष इथे येणं झालं नाही, त्याचं कारण खरं असं आहे की विनायक गेल्यापासून मला यावंसंच वाटत नव्हतं, अगदी खरं सांगायचं. मला एकच सांगेन विनायकच्या बाबतीत की राजकारण कसं करावं हे या मुलाकडनं शिकण्यासारखं होतं. त्याची एकच आठवण आहे की आम्ही तिघही भाऊ त्याला म्हणत होतो कृष्णा हॉस्पिटलला जा, तुलाही माहिती आहे. मी तर रागवून त्याला म्हटलं होतं की कशाला लाईफलाईनमध्ये थांबलाय, जा तिकडे. त्यांनी काय ऐकलं नाही, कशासाठी ऐकलं नाही मला काय माहीत नाही, परंतु जे घडलं ते घडलं. परंतु त्या दिवशी कसं काय झालं, सकाळी तो मला वाटतं दुपारी गेला का त्याच्या आदल्या 2 दिवशी त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला व्हॉट्सअपवर. शर्ट घातलेलं नव्हतं, ती बंडी घातलेली होती आणि मला हात करत होता की मी ठीक आहे, कोणीतरी सोडून दिला होता. तो व्हिडिओ बघून आजही माझ्या स्वप्नात विनायक पाटील येत असतात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. एवढं हे नातं त्या मुलाने आणि आमच्या कुटुंबाने घट्ट केलेलं होतं. जास्त काय बोलणार नाही. शंभूराजला संधी दिली. शंभूराज परंपरा टिकवणं ही अवघड गोष्ट असते. तुम्ही इलेक्शनची का चर्चा करताय तेच मला काही कळेना झालंय. काय काय फार मोठं आखरीत झालंय असं मला जरी स्वतःला वाटत नाही. उलट बाळासाहेब, सत्ता नसली तर कार्यकर्ते जे टिकतात ते खरे कार्यकर्ते असतात.
आपल्याकडे दुर्दैवाने असं होऊन घेतलं की ज्यांनी सत्तेचा उपभोग घेतला, कोणाचंच नाव मला घेण्याचं कारण नाही, कारण माझ्या डोक्यात ते येते नाही. ते गेले ते गेले. खरं सांगायचं ना, रघुनाथ राजांच्या शब्दात सांगायचं तर करट असतं की नाही, करट येतं आपल्याला, त्यातला पू वाहून गेलेला आहे, बाकीचं काही झालेलं नाही. माझं वाक्य नाही, पिठूबाबांचं वाक्य. माझं म्हणणं आहे की सूज झाली होती आपल्याला, आपल्याशिवाय कोणच नव्हतं. त्यामुळे त्यांची आता तुम्ही आठवणही काढू नका, त्यांची स्वप्नही बघू नका, त्यांनी त्यांची दिशा पकडलेली आहे. आता प्रश्न असा राहिला की आपण आपली दिशा पकडायची का, तर पकडायची. 1991ला मी माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण गजानन चौकात केलेलं होतं आणि तेव्हाच मी तिचा शब्द दिलेला होता की आम्ही राजकारणात नव्हतो, मी स्वतः तर फारसा नव्हतोच, संजीव राजे तर फार लहान होते 1991ला, तुमच्या सगळ्यांचा कोणाचा जन्मही नसेल. त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की आम्हाला फलटण तालुक्यातलं गेले 25-30 वर्षाचं राजकारण पटत नव्हतं, बाहेर राहून का होईना मी बघत होतो. तिथं कुठेतरी विकास आणि सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानला जात नव्हता, सत्ता ही केंद्रबिंदू मानली जात होती आणि सत्ता आपल्याला कशी मिळेल यासाठी हे सगळं कार्यकर्त्यांच्यात भांडणं, गावागावात भांडणं, मारामाऱ्या, भांडणं. त्या काळात मला आठवतं आहे की एखादी मारामारी एखाद्या गावात झाली आणि प्रत्येक गावात रोज काहीतरी होत होतं. बाळासाहेब तुम्हाला आठवत असलं तर बघा, तुमच्या स्वतःच्या गावात किती वेळा अभंगांची आणि तुमची भांडणं झाली ते मला माहिती. सांगायचं तात्पर्य एक, आपण पडलो राजकारणात, हे चाललेलं थांबवण्यासाठी अवश्य पडलो, कुठल्या व्यक्तीला विरोध करण्यासाठी मी पडलेलो. हे का झालं आणि कसं झालं हे बोलण्यातही काही अर्थ राहिला नाही. ती लोकं होती नव्हती, गेली, ती पिढी गेली, तुमच्यातली ती पिढी गेली. तेव्हाही कोणीतरी लोकांनी इकडची बाजू घेतली, तिकडची बाजू घेतली, भांडणं झाली, इथपर्यंत परिस्थिती होती. मला आठवत आहे की या दोन गटात, तीन गटात नातं विसरून लोक एकमेकाच्या भावकीच्या लग्नाला जात नव्हती. ही परिस्थिती त्या काळात. विश्वास ठेवा अगर ठेवला. हे सगळं आपण गेलं, एक संस्कृती आणली, शांतता आणली, विकास तर केला, हे सगळेजण कार्यकर्ते बोलले, पाणी तर आणलंच. तर तो विषय असा आहे की आता माझ्यासमोर प्रश्न असा आहे की मी तर थकलो, थकलो तर नाहीच आहे, पायाचं दुखणं आहे तर आहे, क्रिकेट खेळताना 20व्या वर्षी लागलेली दुखणी आज 77व्या वर्षी कुठेतरी त्रास देणारच आहे. परंतु डोकं चालतंय त्याला काय करणार? डोकं जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही नका काळजी करू, खुर्चीत बसून संपवेन.
बरं का, तो काही विषय नाही. हे केलं, हे सांभाळायचे कुवत कुठल्या कार्यकर्त्यात, इथल्या कुठल्या तालुक्याच्या नेतृत्वात ते सांगा. आम्ही राजकीय भांडणं सोडून देऊ, आम्हाला काय कोणाबद्दल बोलायचं नाही. परंतु हे सगळं गणित जे गेलंय तालुक्याचं, ज्यांनी ज्यांनी म्हणलं की धोंबलकोडी झाली, निराजगोरी झाली, अहो धोंबलकोडी निराजगोरी काही तर माणसे लोक आहेत. उरमोडी झालं नसतं तर तुम्हाला पाणी कुठून आलं? जे कटापूरला 50.50 TMC पाणी कोणी दिलं? मी दिलं. या सगळ्या गोष्टी आपण केल्या, परंतु राजकारण म्हणलं की पाणी म्हणलं की राजकारण आलं, आणि आता ते काही आपल्याला करायची इच्छा नाही. आपण आपला तालुका जो तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही जे काही करू शकलो, हा विश्वास तेवढा घालवू नका, एवढं सांगायला मी इथं आलेलो आहे. राजकारणात मतं कशी मिळवायची तर तेव्हा आपण मतं मिळवायला कमी पडलोय, कामाला कमी पडलेलो नाही. कामाची मतं मिळवण्यात आपण कमी पडलो. शेवटी एक लक्षात घ्या की राज्यातले दोन मोठे पक्ष त्यावेळेस आपल्या विरोधात होते, हे बरोबर लक्षात घ्या. आणि माझ्या स्वतःचं मत आहे, मी खरं सांगू का, मी जातीवंत अपक्ष माणूस आहे. 96 सालपासून जे डोक्यात होतं की जो आपलं काम करेल तो आपला पक्ष, ते बाकीचं काही आपल्याला तेव्हापासून आजपर्यंत काही कळलेलं नाही. आणि त्यामुळे मला कार्यकर्ते आले सकाळी सकाळी माझ्याकडे कोणाला यायचं असेल त्यांनी, आम्ही 10-11च्या सुमाराला कामाला लागतो. इथं बसलेत दोघं तिघं माणमध्ये, तुम्हाला मी सांगतोय त्यातलं काही नवल वाटेल असं मला वाटत नाही. तुम्ही 15 वर्ष बघताय, मी काय बोलणार नाही. पहिला तास दीड तास पोलीस चौकीला फोन करण्यात जातो. आता विकास कुठं राहिला? विकास राहिला कुठं सांगा ना मग. झाला 12 साडेबारा वाजले ते जातात निघून. ही भानगड, ती भानगड, ती भानगड, ही भानगड, भानगडीचाच जर दिवस जात असला. अरे हे कोण करते? मी तुम्हाला नाव घेऊन माझी जीभ तरी कशाला विटाळू? हे काय चाललंय हे तुम्ही जे म्हणताय रेड पडली, रेड पडली, रेड अजून टाका. खरं तर माझ्यावरच टाकले असते तर माझा स्टेटस वाढला असता. आहे काय आपल्याकडे कर्जाशिवाय बाळासाहेब सापडणेच शक्य नाही. आणि त्यांनी टाकले का नाही मला माहीत नाही, परंतु लोक म्हणतात. आणि जगात आणि लोकशाहीत आणि राजकारणात सत्य काय का असेना, तुम्हाला कोण वाटतंय ना कोणीतरी टाकायला लावली, बस झालं तेवढं. तेच खरं आहे, तेच सत्य असतं. किती मी सांगायचा प्रयत्न केला, हे नाही झालं, ते नाही झालं, लोकांचा एकदा समाज झाला. अहो आपल्या तालुक्यात इतके वर्ष मी बघतोय, परंतु कोणावरच रेड झाली नाही. संजूबाबांच्यावरच झाली, तिथे प्रथम आम्हीच आहे म्हणून.
त्यामुळे त्याविषयी बोलू नका बाळासाहेब, फक्त आता भविष्याचा विचार करायचा आहे. तुम्ही जे सगळेजण म्हणता की मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्हाला हे पेलणारा माणूस कुठं दिसतो का? हे सगळं पेलणारा माणूस, रस्ते असतील, गटारं असतील, काय तुमचे टॉयलेट्स असतील, अहो मला फरक जाणवतोय. या भागात पहिले आलो ते 1991-92च्या सुमाराला संजय राजांच्या प्रचारालाच आलो होतो. आता कशाला कोण काय. आणि हे पेलणार नसेल तर ह्याचे 12 वाजायला किती वेळ लागेल एवढंसं. जास्त बोलून मला काही राजकारणात घुसायचं नाही, कारण बरेच दिवसात मी बोललेलो नाही आणि जरा थांबलो आहे मी. राजकारणात कुठं थांबावं, वेळ काळ ही अतिशय महत्त्वाची असते. तुम्हाला जी काळजी लागलेली आहे काय होईल काय नाही होणार, मग आपण प्रवेश करायचा का, आपण इकडं जायचं का तिकडं जायचं का, तुम्ही फक्त माझ्यासाठी गेले 30 वर्ष जे केलं तेवढंच करा, बाकीचं मी बघीन की एकत्र राहा. ज्यांना पळून जायचं त्यांनी आत्ताच इथनंच उठा निघून जा, माझं काही म्हणणं नाही. हे काय आम्ही हे बघा, आम्ही शून्यातनं सुरुवात झालेली माणसं आहोत. तुम्हाला आठवायचं नाही, हा ही पोरांना तर माहीत नाही, 1991ला पहिली इलेक्शन लढली तर श्रीराम सोसायटीची फलटण, तिथनं मग नगरपालिका, पंचायत समित्या, तुम्ही या भागाने किती उचलून धरलं संजय बाबांना. आणि हे जे उपकार आहेत आमच्यावर हे आम्ही विसरू शकत नाही. आम्हाला जेवढं होईल तेवढं आम्ही राजकारण करणारच आहे, मायापुरता तर विषय नाही. पण मी 30 वर्ष माझ्या ऐन उमेदीची तुम्हाला देऊन टाकलेली आहेत. आता 77व्या वर्षी नवीन काय करू, नवीन काय करू? सकाळपासून लोकात राहायची सवय आहे, याच्या पलीकडे दुसरं काय केलेलं नाही. केलं ते केलं, प्रामाणिकपणे केलं. तुम्ही एक लक्षात घ्या, आमच्या घराचा राजकारणाचा कणा जो आहे हा आजोबांनी आम्हाला जी संस्कृती घालून दिलेली आहे की लोकशाही जरी आली, संस्थान जरी होतं, तरी आपले जन्म या घराण्यात घेतल्यानंतर आपला जन्म हा आपल्या स्वतःसाठी झालेला नाही, लोकांच्यासाठी झालेला आहे, जनतेसाठी झालेला आहे. हे आम्ही गेले 30 वर्षात राबवलं, यशस्वीरित्या राबवलं. त्याचा मनस्वी आनंद मला होतो की आजोबांनी टाकलेल्या परंपरा आपल्या हातात राहिल्या. आणि शंभूराज, तुझे आजोबा, तुझे वडील यांनी या तालुक्यात आणि परिसरात ह्या ज्या काही परंपरा घातलेल्या आहेत ते तुझ्या हस्ते घडाव्यात, एवढीच मी शिंगणापूरच्या शंभू महादेवाला प्रार्थना करीन. आणि असे कार्यकर्ते पुढे आले तर आम्ही जाणंच शक्य नाही, जाणं शक्यच नाही आहे. परंतु चाललंय कसं हे मलाही माहिती आहे की आज संतोष खटके म्हणले घरी बसतायत लोक, म्हणतात काय करायचं, काय नादाला लागायचं, कोणाला कसे फोन येतात, कोणाला काय फोन येतात, हे सगळंच मला माहिती आहे. त्याला घाबरून जर तुम्ही जायला लागला तर हे होणार नाही, राजकारण तर होणार नाही, तुमची गावं राहणार नाहीत, तुमचे संसार राहणार नाहीत, तुमचे संसार उद्ध्वस्त केले जातील. हे चित्र डोळ्यासमोर आणून लढाईच्या तयारीने शंभू महादेवाचे आशीर्वाद घेऊन आज आपण सुरुवात केलेली आहे. एवढंच या हुरडा पार्टीचं खरं महत्त्व आहे. कारखान्याची येऊन द्या, जिल्हा परिषदेची येऊन द्या, कोणाला कुठं जायचं आहे तिथं जाऊन द्या, कोणाला काय करायचं ते करून द्या. एकेकाला कोण मला विचारत नव्हतं तुमचा पक्ष कुठला, आम्हाला कोण घेतच नव्हतं, तो विषय येत होता, कोण विश्वासच ठेवत नव्हतं आमच्यावर. तर तिथनं सुरुवात केली. बारीक सारीक कार्यकर्ते, मी नावं तुम्हाला सांगितली, त्यातले काही आपले गेलेले आहेत, या पोरा एवढी वयाने होते. आणि बाळासाहेब सत्य हेच आहे की तुमच्या 1926च्या पिढीला फलटण संस्थान काय होतं, निरा उजवा कालवा भाटघर नव्हतं तेव्हा, हे माहिती. तुम्हाला स्वतःला काय त्या कालव्याचं नाव नाही मला सांगा ना तुम्ही. आज हा पोरगा निरगुडेचा सस्ते, त्याला निरगुडीच्या पाण्याचं महत्त्व काय कळायचं? त्यांनी दुष्काळ बघितले, त्यांनी रोजगार हमी बघितले. मला 2003 2004चा दुष्काळ तुमच्या बापू तुमच्या तिथंच आलो होतो. लोक आपले कार्यकर्ते तोंडाला रुमाल बांधून तिथं काम करताना मी बघितले. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठं काय करायला लागतं? आज धोम बलकवडीचा तुम्ही विचार करता, इथं एक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी भर उन्हाळ्यात लोट निरा देव धोम बलकवडीचं पाणी सोडायला लावलं, तुमच्यासाठी नाही, स्वतःच्या कारखान्याचे टँक धुण्यासाठी. आणि तरी आपण स्वस्त, आपल्या बांगड्या भरलेल्या बरं आहे. अजून तुम्हाला किती बोलून काय बोलू, आणि हे सत्य परिस्थिती आहे, इथे लोकांना विचारा माझं खोटं असलं. हे अशा लोकांच्या हातात जर तुम्ही सत्ता देणार असाल तर माझं आपलं स्पष्ट म्हणणं, 30 वर्ष मी केलेले कष्ट आहेत. माझ्या स्वतःच्या कुटुंबाकडे मी बघितलं नाही, एवढं तुमच्या कुटुंबाला ध्येय ठेवून मी पुढे काम केलेलं आहे. माझी मला 30 वर्ष देऊन टाका ना, हिशोब मिटला, साधा विषय, बॅलन्स शीट साफ झालं. ते तुम्हाला देता येणार नाही, मी मागत नाही, मी आपलं बोलायचं म्हणून बोलतोय. आणि मी दिलं, हे लोकांना दिलेलं एक वाक्य माझ्या स्वतःचं माझ्या लक्षात आहे की मी तुमच्याकडे मताचे गठ्ठे म्हणून कधी बघणार नाही, माणूस म्हणून बघीन, तुमच्यासाठी जीव देईन, आयुष्य देईन आणि देवाने दिलेलं डोकं देईन. आणि हे सगळं केल्यानंतर आज 4 पैसे मिळत आहेत म्हणून तो कोण मतदान इकडचं तिकडं करणार असेल, आपल्या तालुक्याचं दुर्दैव कुठलं पुढे नाही. वाईट परिस्थितीत मला डोळ्याला दिसते. आम्ही घरी बसलो, मी जर भांडणं मिटवली तर तुमचं काय होईल, साधा विचार. ते काय माझ्यासाठी भांडतोय काय? माझ्यासाठी काय भांडायचं बाळासाहेब? मला स्वतःला राजकारणात गव्हर्नरच्या पुढचं पद मिळून गेलेलं आहे, आता काय करू? माझी अपेक्षा आहे ना.
मला स्वतःला काय नको, परंतु हा संसार जो मांडला आहे तो विस्कटायचा प्रयत्न जो चाललेला आहे तो बाकी मी होऊन देणार नाही. हे काळ्या दगडावरची रेघ, काय होईल ते होईल. ज्याला कोणाला यायचंय तो येईल, ज्याला कोणाला जायचंय तो जाईल. परंतु तिथं एकच मी तुम्हाला सांगेन की जी वाट या लोकांनी, काही लोकांनी धरलेली आहे, त्यांना माझं एकच म्हणणं आहे की आम्हाला आमचं ते माहिती आहे काय आहे तिथं. तो एकेरी मार्ग आहे, परत यायचा मार्ग नाही आहे तिथं, एवढं लक्षात घ्या तुम्ही. एकेरी म्हणजे मरस्तोपर्यंत, वाटळ होस्तोपर्यंत तिथंच. आणि तुम्हाला खरं सांगू का बाळासाहेब, हे जे त्यांच्या भोवतीचे कोंडाळ आहे त्यांच्यावर कर्ज किती आहे ते एकदा बघा की. आता हे बोलणार नव्हते, हे गोपने साहेब आहेत ना, ते माझ्यावरच जास्त फोकस करतात. तुम्हाला खरं सांगू का, आपल्याकडे लोक विश्वासाने आणि प्रेमाने आली, ठीक आहे, आपल्यातले गेले, त्यांच्याकडं दहशतीमुळे आणि अन्य मार्गामुळे प्रशासकीय दहशत नावाचा प्रकार जो सुरू झालेला आहे त्याच्यामुळे लोक तिथं गेलेले आहेत, दुसरं काही नाही. पैसे कोणी किती वाटले आणि काय वाटले आणि हे झालं आणि ते झालं, झालं ते झालं, गंगेला गेलं, निरेला गेलं, कृष्णेला गेलं, पाहिजे तर प्रयागराजला जाऊन या आणि आंघोळ करून विषय संपला. करायचं काय डोक्याला तर परत आठवडे काढू नका. आपल्या जीवनातली, आपल्या तालुक्याच्या इतिहासातली काळी गोष्ट रात्र आहे. म्हणून मी तर दुसऱ्या दिवशीपासूनच पुण्याला गेलो, माझ्या मंडळींचं प्रकृती बरोबर नव्हती, नाही तर मी थांबलो होतो. आणि काय बाळासाहेब, पराभव काय नवीन आहे हो. 57 साली महाराजसाहेबांचा पराभव, 67 साली शिवाजीरायांचा पराभव. हा माझा तर नाही झाला कधी, झाला तो झाला. आपला दीपक चव्हाण खरंच चांगला माणूस. आता रिझर्वेशनमधला माणूस कसा असतो हे मनोज पोळांना एकदा लेक्चर द्यायला बोलवा. माणसा आमचा नाही, आमची सरळ आहेत. तुम्हाला चांगले अनुभव आहे, तुमच्या वडिलांना मतं आम्ही टाकायची. आता काय काय कोणाबद्दल बोलायचं. त्यामुळे हा माणूस प्रामाणिक होता, सज्जन होता आणि जात धर्म न बघणारा माणूस होता. ही आपल्या फलटणची परंपरा, आपण जातीयवादी कधीच नव्हतो. संस्थानात कधीही जाती बघितल्या गेल्या नाहीत. आमच्या आजोबांनी कांबळ्यावर बसून राजा असताना मतं मागितलेली आहेत आणि जेवलेले आहेत, हे सगळं बघितलेलं आहे. त्यामुळे जातीचा प्रश्न हा नसून तिथली लोकं, इथली लोकं ही वेगळ्या संस्कारात आपण जी वाढवली गेली आमच्या घराकडनं, ते संस्कार आम्हाला पुसून टाकायचा प्रयत्न जो चाललेला आहे आणि एक वेगळ्या प्रकारची दहशत इथं तयार करायचं जे चाललेलं आहे त्याला बाकी मी प्रामाणिकपणे विरोध करणार आहे. हे काय होईल ते होईल, माझं काय झालं काय न झालं काय मला काय फारसा फरक पडत नाही, परंतु तुम्हाला फरक पडणार आहे याची जाणीव तुम्ही घ्या. घाबरू नका, काय होईल जास्तीत जास्त वकिलाचे खर्च होतात, त्याच्या पलीकडे अक्षय गायकवाडला विचारा की काय झालं, का बसलाय की काय झालं पुढं, 15 दिवस निवांत फिरत होतं इकडं तिकडे, याच्या पलीकडे काय काय. डॉक्टर साहेब तुम्हालाही चांगले अनुभव आहेत, तुम्ही नशीब समजा तुम्ही तिकडनं इकडं आला. नाही नाही धनंजय हसू नको, मला माहिती आहे स्टोरी सगळी. हे बघा, मी तुमच्यात येत नसलो ना तरी कित्येक गोष्टी अशा असतात मला ज्या आधी कळतात आणि मग संजू बाबांना कळतात, याच्यात काय ओळखायची ते ओळख. आज आपले सांगोले जे पाहुणे आलेत त्यांच्या घरी एकदा जायचे, मला आठवण कुठं आहे शंभू तू ते आठवण घरी सारखा फोन करत असतो, त्याच्या घरी जायचं आहे मला एकदा. आणि ते आमदारही तुमचे भेटले होते, आबांचे आणि माझे संबंध तुम्हाला माहिती आहेत. गणपतराव देशमुखांनी मी तेव्हा पहिल्यांदा विधान परिषदेला उभं राहिलो, अजितदादा मतं मागत होते, ते म्हणलं की मी रामराजांना देणार आहे, परत मला मागायला येऊ नका आणि काहीच करू नका. अशा मंडळींशी सभासद ही मंडळी वाढली आहेत. आणि तुम्हाला खरं सांगू का, तुमच्या तालुक्यात पाणी नाही पाणी नाही ही बोंब आता बाद झाली की 5 ठिकाणावरनं पाणी येते यांना. आता कुठं अरबी समुद्र आणायचं आहे का तुम्हाला? हा 5 ठिकाणावर नावं मला माहिती आहेत. पहिलं पाण्याचं भोजन मीच केलं होतं की म्हैसाळचं, त्या वड्याने नव्हतं आणलं होय आपण. हा हे सगळं मनोजराव आपण केलं आहे, सांभाळणं गरजेचं आहे. जे कोण आमदार मंत्री झालेले असतील त्यांना आपलं त्यांच्या पद्धतीने जाऊन द्या, आपण आपल्या पद्धतीने जाऊ. शेवटी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात एक लक्षात घ्या, हे आपला देव हा आपली जनता आहे, त्यांची मतं आहेत, ती मिळवण्यासाठी प्रामाणिकपणे न घाबरता आपण कामाला लागू एवढीच विनंती करतो. या कुटुंबाचा मी आभारी आहे. दरवेळेस अरे हे हुरडा पार्टी आपल्या कोणाच्याच डोक्यात होती, कधी बाळासाहेब झाले, हे विनायक पाटलाचंच डोकं, पाटलाचंच डोकं आहे, त्यांनी सुरुवात केली. आणि अशा पद्धतीचे कार्यकर्ते तयार करा की विनायक पाटलांनी ज्या पद्धतीने आयुष्य जगलं तशी 100 मुलं जरी मला या प्रत्येक गावातनं मिळाली तरी जे होतं ते नव्हतं ते परत जागेवर आणू.